राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध आय एफ बी कंपनीचे अधिकृत विक्रेते या शोरूम मध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध तर आजच भेट द्या आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट बावीस बावीस

i don't know देड़े देड़े शे प्रॉपर प्रॉपर चेक ऑफ पण मी म्हणजे घर सोडून इथं आलेली होती मला बाबांनी इतका सहारा दिला इतका सहारा दिला की मला आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमी राहिली नाही पूर्ण सेक्टर झाली मी बाबांच्या भरोसेवरती सबका मालिक एक म्हणतात ते तसंच हाल आहे बाबांची पण बाबांच्या मध्ये मते एवढा चमत्कार आहे की तो प्रत्येक साई भक्तांनी अनुभवा आहे प्रत्येक भक्तांनी बा, साईराम बोला ओम साईराम बोला असं म्हणायला हरकत नाही युवकांनी मी परत एकदा सिद्ध केलेलं आहे की साईबाबांची सेवा करण्यासाठी से कुठलाही पक्ष लागत नाही कुठली जात लागत नाही आणि म्हणून आज सर्व जातीच्या सर्व पक्षाच्या जाती जा युवकांनी एकत्र येऊन हा जो महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे जवळपास दहा हजार वडापांचं आयोजन त्या ठिकाणी आमच्या सगळ्या माता भगिनीसाठी करण्यात आलं ही एक अतिशय ऐतिहासिक मिरवणूक अशी होते चहा पाण्याची सोय देखील यांची करण्यात आली आणि मी म्हणून आश्वासनही सांगतो की ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या शिवपुराण कथा ही महाराष्ट्रातली नव्हे तर देशाची सर्वात मोठी कथा झाल्याशिवाय राहणार नाही हे आमच्या युवकाची ताकद त्या योजनामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळेल आणि म्हणून आजचं हे जे काही संकल्पना शिर्डीच्या सर्व युवकांनी या ठिकाणी करून दाखवली त्याबद्दल मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने सगळ्या युवकांच्या मनापासून आभार व्यक्त करतो त्यांचं अभिनंदन करतो धन्यवाद अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाच वातावरण आहे साईबाबांचं जे पारायण सोहळा जो आहे हा एकतीसवा वर्षी होत आणि या पारायण सोहळ्यामध्ये म्हणजे चौर्याहत्तर पासून पहिल्यांदा जो पारायण सुरू झाला त्यावेळी चौऱ्याहत्तर व्यक्ती होते आणि आज सात हजार तीनशे अक्तरांनी जे आहे त्या पारायण सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवलेला होता आज जे आहे ते पारायण सोहळ्याचे ते मिरवणुक्ती आहे ते सुरू आहे आणि मोठ्या वर्षा दानंदरामध्ये साईबत्ती जे आहे ते या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आपल्या स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉट लगत वृक्षारोपण एम एसी बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंदप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध उपलब्ध पिण्याचे पाणी प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकुरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्यानगर